मिरजेत इच्छुकांनी ठोकला शड्डू, मनपा निवडणुकीत पॅनेल तयार करण्यासाठी बैठका, झेडपी पंचायतीसाठी तयारी. निवडणुका संपल्या की निवडून आलेले महापालिकेचे अनेक नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, पराभूत झालेले उमेदवार गायब होतात. मात्र निवडणुका जवळ आल्या की ते पुन्हा जनतेत दिसू लागतात. तसेच चित्र मिरज तालुक्यातील सर्व गावांमध्ये आणि मिरज शहरात देखील बघायला मिळते आहे. निवडणुका जाहीर झाल्या नसल्या तरी बैठका आणि तयारी मात्र जोरात सुरू आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत मिरज तालुक्यात भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य पक्ष, दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या पक्षांची तयारी सुरू झाली आहे. मिरज तालुक्यात जिल्हा परिषदेचे 11 गट मतदारसंघ आहेत. मिरज तालुक्यातील भोगे, एरंडोली, आरण, बेडग, मालगाव, कौलापूर, सोनी मसाजकर यांच्या अंतर्गत असणाऱ्या मिरज पंचायत समितीच्या इच्छुकांकडून निवडणुकीची तयारी सुरू आहे. सन 2017मध्ये झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत जिल्हा परिषद मतदारसंघात भोसे, एरंडोली, कसबे डिग्रज येथे कवठेपिराण येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उमेदवार निवडून आला होता. अन्य सर्व 7 ठिकाणी भाजपाचे सदस्य निवडून आले होते. यापूर्वी मिरज तालुक्याला जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी मिळाली होती. जिल्हा परिषदेतील एकूण 68 पैकी 11 सदस्य हे मिरज तालुक्यातील येणार आहेत. अध्यक्षपदासाठी जणू गेमचेंजर असे मिरज तालुक्याला महत्त्व राहणार आहे. 2000 महायुती आणि आघाडी अशा दोन आघाड्या असल्या तरी या निवडणुकीत इच्छुकांकडून सोयीनुसार पॅनल तयार केलं जात आहे. सध्या जरी एका पक्षात असले तरी निवडणुकीत मात्र काही जण दुसऱ्या पक्षाच्या पॅनलमध्ये दिसण्याची शक्यता आहे. 2013मध्ये 14, 2018मध्ये 11 नव्या चेहऱ्यांना नागरिकांनी निवडून दिले होते. यंदाच्या निवडणुकीतही नवे चेहरे दिसणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.